Chatrapati Sambhaji Maharaj. Purandar किल्ला हे त्यांचे जन्मस्थान, तर Vadhu budruk आणि Tulapur हे त्यांचे समाधीस्थान. Vadhu budruk हे ठिकाण पुण्यापासून साधारणतः तीस किलोमीटर अंतरावर आहे. श्री क्षेत्र Vadhu budruk, धर्मवीर संभाजी महाराजांचे समाधीस्थान. Vadhu budruk वरी खडे पसरले, श्री शंभू राजांच्या पायी, तीच आम्हाला माणिक मोती, दुसरी दौलत नाही. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपणास जणू काही एक ऊर्जाच मिळते. पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र kavi kalash यांनी औरंगजेबासमोर म्हटलेले काव्य असे की, यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी छबी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहारके तखत तजो अवरंग. याचाच अर्थ असा की यवनरूपी औरंगजेब म्हणजेच रावणाच्या सभेत बजरंगाप्रमाणेच संभाजी राजांनाही बंधनात आणण्यात आले आहे. रणरंग खेळल्यामुळे रक्ताळलेले संभाजींचे अंग शेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणेच दिसत आहे. आकाशात सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे काजवे निस्तेज होतात, तद्वत हे संभाजी राजा, तुझ्या तेजामुळेच औरंगजेबाने आपल्या तरुणाचा त्याग केला आहे. क्रूर व कपटी औरंग्याने श्री संभाजी महाराजांच्या देहाची विटंबना केल्यानंतर या गावातील ग्रामस्थांनी मोठे धाडस व प्रसंगावधान दाखवून राजांच्या देहावर अंत्यसंस्कार केले. हा इतिहास फाल्गुन वद्य अमावस्या दिनांक अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी घडला. सतराशे एकोणीस पूर्वी छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र श्री छत्रपती शाहूराजे यांनी Vadhu budruk या ठिकाणी आपल्या पित्याचे वृंदावन बांधून नैवेद्य, धूप, बाग इत्यादी उपचारांसाठी व अन्नछत्राबद्दल इनाम जमीन देऊन चोख व्यवस्था ठेवली होती. सन एकोणीसशे एकोणचाळीस साली सुप्रसिद्ध संशोधक कैलासवासी बेंद्रे यांनी हे स्थान उंच निबिड निवडुंगामधून शोधून काढले.
श्री यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना एकोणीसशे साठ साली या समाधीचा जीर्णोद्धार झाला. छत्रपती संभाजी महाराजांची दोन समाधीस्थळे आहेत. एक म्हणजे श्री क्षेत्र Vadhu budruk, जिथे महाराजांचे अवयव जोडून देह पूर्ववत करण्यात आला, आणि दुसरे म्हणजे श्री क्षेत्र Tulapur, जिथे त्या देहाचे दहन करण्यात आले. धर्मवीर संभाजी महाराज स्मृती समिती ही संस्था सन एकोणीसशे त्र्याण्णव पासून समाधीस्थानाच्या विकासासाठी कार्यरत आहे. हिंदवी स्वराज्याचे संकल्पक श्री शहाजीराजे भोसले व आदिलशाहीतील वजीर मुरार जगदेव यांनी हत्तीच्या वजनाच्या चोवीस तुळा केल्या. या गावाचे पूर्वीचे नाव नागरगाव असे होते. तुळा केल्यामुळे Tulapur असे नामकरण करण्यात आले. प्राचीन स्वयंभू पाच महादेवांची मंदिरे असलेला हा भीमा, भामा, इंद्रायणीचा त्रिवेणी संगम असून हे क्षेत्र काशी, गया, प्रयाग या तीर्थक्षेत्रांच्या बरोबरीचे ठिकाण आहे. रायरेश्वराआधी शिवरायांनी बालवयातच या ठिकाणी आपले वडील शहाजीराजे व मासाहेब जिजाऊंना स्वराज्य स्थापनेचे वचन दिले. या प्रसंगी एक महान योगी रुद्रनाथ महाराज यांच्या आदेशानुसार या प्राचीन संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला व राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेबांच्या शुभ हस्ते या मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. याच अर्धपुतळ्याखाली राजांचा अस्थिकलश छत्रपती शाहूराजांनी तांब्याच्या कलशात जतन करून ठेवला आहे. तशा माहितीचा ताम्रपटही उपलब्ध आहे.
तुंग शिखरावर जन्म घेतलेला हा महापराक्रमी राजपुत्र. वयाच्या चौदाव्या वर्षीच अप्रतिम ग्रंथाची निर्मिती करणारा हा बालसाहित्यिक देशाकरिता, भूमिपुत्रांच्या रक्षणाकरिता या भीमा, इंद्रायणी, भामा, आंध्रा, सुधा या पंचगंगेच्या त्रिवेणी संगमावर याच ठिकाणी वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी येथेच चिरनिद्रिस्त झाला. आज काळातील उल्लेखनीय बाब म्हणजे शंभूराजांच्या बलिदानाच्या दिवशी दर पाडव्याच्या आधीच्या दिवशीच्या अमावस्येला दरवर्षी भारत सरकारतर्फे भारतीय लष्करामार्फत बलिदानाच्या जागेवर पुष्पवृष्टी केली जाते.